पोलीस आयुक्तांशी हेल्मेट सक्ती संदर्भात जे काही बातम्या येत आहेत,
2 दिवस वर्तमानपत्रातनं, मीडियाच्या माध्यमातनं हेल्मेट सक्तीविषयीच्या बातम्या येत आहेत. मी आज त्या संदर्भात मला श्रीकांत शेटे, कसबा गणपतीचे अध्यक्ष, त्यांचाही फोन आला. म्हणजे अरे काय गोंधळ चाललाय. मी लगेच पोलीस आयुक्तांना फोन केला. पोलीस आयुक्तांना विचारलं, साहेब आपण असा काय आदेश काढलाय का? त्यांनी मला सांगितलं, साहेब असा आदेश आपण काही काढला नाही, मुंबईमधून हायवेच्या संदर्भात तो आदेश निघालेला आहे, शहराशी त्या आदेशाचा आता तरी काही संबंध नाही, असा खुलासा आयुक्तांनी केला. आपल्या माध्यमातून तुम्ही पुणेकर नागरिकांना आता आश्वस्त करू इच्छितो की जो आदेश आहे तो पुणे शहरातील मध्यवर्ती भागाकरता तो लागू नाही आहे. त्यामुळे त्या संदर्भात आपण कुठलीही चिंता करू नये, त्या विषयात आपण निर्दोष राहावं. तो आदेश हा हायवे पुरता मर्यादित आहे असं आता मला कळलेल्या माहितीनुसार आहे. आणि या संदर्भात कोर्टाच्या माध्यमातून पुढील काही विषयाची जी दिशा आहे आम्ही त्याकरता प्रयत्न करू की ज्या ठिकाणी 20 आणि 30च्या स्पीडने गाड्या चालतात, जी दाट वस्ती आहे अशा ठिकाणी हेल्मेट सक्तीची आवश्यकता नाही. आणि अशा दृष्टिकोनानं पुढील काळातही आम्ही प्रयत्न करू आणि आत्ताचा जो आदेश आहे तो शहराकरता लागू नये हे मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगू इच्छितो व आपल्या माध्यमातून कसबा मतदारसंघात कचरा मुक्ती आणि ट्रॅफिक मुक्ती हे आपण करणार आहोत. त्याच्यात सर्व नागरिकांचं योगदान मला आवश्यक आहे. तर आपण या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की या लोक चळवळीच्या माध्यमातून कसबा आपण सुंदर करूया, ही एक आपल्याला विनंती.